नमस्कार, मराठी हितसंवर्धक संस्थेच्या ह्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलं होतं की हिंदी राष्ट्रभाषा नाही आणि त्याच्यावरती त्या भाषेवरती इतका काही फोकस करण्याची गरज नाही. हा दुसरा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण ह्याच्यावरती जास्ती भर देऊ की इतर लोकांनी जेव्हा हिंदीतनं बोलायला सुरुवात केली आपल्याशी तेव्हा आपल्याला आपल्यावरती ती कुठलीही जबाबदारी नाही की त्यांना हिंदी फक्त येतं, मराठी येत नाही. पन्नास पन्नास वर्ष इथे लोकं राहतात तरीसुद्धा त्यांना मराठी येत नाही ही लाज वाटायला पाहिजे त्यांना, परंतु त्यांना ती लाज वाटत नाही. पण आपण ती त्यांना लाज वाटून देऊ शकतो. त्यामुळे आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जर का मराठीमध्ये बोललो तर त्यांना ते मराठीमध्ये बोलावंच लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या वेळेस मराठी लोकं मराठी मराठी करतील आणि केवळ मराठीतनंच बोलायला लागतील त्यावेळेस मराठीची आर्थिक ताकद, मराठी एक मार्केट म्हणून उदयाला येईल. जे हॉलिवूडचे सिनेमे आहेत, जे दक् दाक्षिणात्य सिनेमे आहेत ते जर का मराठीत दाखवायला लागले तर किती मजा येईल. आता निळू फुलेंच्या आवाजात जर का एखादा माणूस बोलायला लागला हॉलिवूडमधला तर आपल्याला मजा वाटेलच की नाही. हे सगळं जे मार्केट आहे हे डेव्हलप होण्यासाठी, याचा विकास होण्यासाठी आपण केवळ आणि केवळ मराठीची आस धरणं गरजेचं आहे. ज्ञान मिळवणं गरजेचं आहे, त्यासाठी इंग्लिशला पर्याय नाही हे पण बरोबर आहे. इंग्लिशचा वापर केवळ पैसे मिळवण्यासाठी करा, तुमचा आत्मा तुम्ही इंग्लिशला किंवा हिंदीला कशाला विकताय याचा जरूर विचार करा. आपण स्मार्टफोन वापरतो, स्मार्टफोनमध्ये चिनी कंपन्यांचे जे फोन आहेत ते सगळ्यात जास्ती चालतात. त्याच्यात विवो आहे, ओप्पो आहे वगैरे वगैरे. तर त्याच्यामध्ये सुद्धा त्या चिनी लोकांनी सुद्धा मराठीचा ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. मराठीचा पर्याय जर का आपण निवडला तर इतक्या सुंदर तऱ्हेने ज्या लोकांना सुद्धा त्यातले फंक्शन्स माहिती नाहीत ते सुद्धा मराठीतनं फोन वापरल्यामुळे त्यांना जास्ती चांगल्या तऱ्हेने वापरता येतील आणि जास्ती चांगल्या तऱ्हेने ते त्या तंत्रज्ञानामध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये पुढे जातील. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बाहेरच्या लोकांना अस्सल मराठी अनुभव देण्याची जी अस्सल मराठी अनुभव जो द्यायचा आहे तो आपणच द्यायचा आहे. कुठल्याही प्रकारे शासन आणि सरकारी यंत्रणेवरती अवलंबून राहणे किंवा कुठला तरी एखादा प्रेषित येईल आणि आपल्याला वाचवेल असं करण्यात काहीही अर्थ नाही. आपली जबाबदारी आहे, आपण ती पार पाडायलाच पाहिजे. हा दुसरा भाग आहे. असे छोटे छोटे भाग एक एक दोन दोन मिनिटांचे मी याच्यापुढे अपलोड करत आहे. मला सहाय्य करत आहे माझी मुलगी अनन्या. धन्यवाद.